नमस्कार मित्रांनो मित्रांनो ativrushti nuksan bharpai वाटपाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये पूर्वी पंचनामे झाले होते अशा विदर्भ, अमरावती विभाग व मराठवाडा आणि नाशिक विभागातील जिल्ह्यांना वाढीव हेक्टरची मदत देण्याकरिता सहाशे अठ्ठेचाळीस कोटी निधी वितरण करायला मंजुरी देण्यात आलेली आहे. तर यामध्ये या विभागातील कोणते जिल्हे असणार आहे आणि किती निधी मिळणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर यामध्ये पहा, राज्यात विविध जिल्ह्यात माहे जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस यामध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागांतर्गत दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे या ठिकाणी आपण पाहूयात. तर या ठिकाणी पहा, माहे जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख एक्केचाळीस हजार इतका निधी हा वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. या अगोदर दोन हेक्टरपर्यंत ही मदत मिळणार होती, तर आता यामध्ये एक हेक्टर वाढीव मदत ही मिळणार आहे. तर यामध्ये कोणते जिल्हे असणार आहे आपण यामध्ये पाहूया. तर या ठिकाणी पहा, दोन हेक्टरऐवजी आता तीन हेक्टरपर्यंत म्हणजे एक हेक्टरची यामध्ये वाढीव मदत मिळणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड जिल्ह्यासाठी पहा, यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या जर पाहिली तर एक्क्याऐंशी हजार तीनशे ऐंशी आहे आणि बाधित हेक्टरमधील क्षेत्र जर पाहिले तर शहात्तर हजार एकशे पंचावन्न पॉईंट बत्तीस हेक्टरमधील हे बाधित क्षेत्र असणार आहे. आणि या बीड जिल्ह्यासाठी जो काही निधी मिळणार आहे सदुसष्ट कोटी चोवीस लाख पंचावन्न हजार एवढा निधी हा बीड जिल्ह्यासाठी असणार आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यासाठी पस्तीस कोटी बहात्तर लाख शहाण्णव हजार, परभणी जिल्ह्यासाठी जर पाहिलं तर एकोणपन्नास कोटी बेचाळीस लाख नव्वद हजार. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यासाठी जर पाहिलं तर एक्क्याऐंशी कोटी बासष्ट लाख साठ हजार, जालना जिल्ह्यासाठी जर पाहिलं तर चौसष्ट कोटी पंच्याहत्तर लाख बावीस हजार. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यासाठी अकरा कोटी तीस लाख त्र्याऐंशी हजार, नांदेड जिल्ह्यासाठी छत्तीस कोटी बावीस लाख चौसष्ट हजार. एकूण छत्रपती संभाजीनगर विभागातील जे काही जिल्ह्यामधील संख्या आहे यामध्ये तीन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे बारा आणि जो काही छत्रपती संभाजीनगरसाठी जो काही निधी वितरित होणार आहे तो आहे तीनशे शेहेचाळीस कोटी एकतीस लाख सत्तर हजार एवढा निधी हा छत्रपती संभाजीनगरमधील या बाधित जिल्ह्यांना हा वितरित होणार आहे. त्यानंतर नागपूर विभागातील नागपूर जिल्ह्यासाठी जर पाहिलं तर दोन कोटी सत्तावीस लाख बावीस हजार, चंद्रपूर जिल्ह्यासाठी पाच कोटी दोन लाख चौऱ्याहत्तर हजार, वर्धा जिल्ह्यासाठी दोन लाख एक्क्याण्णव हजार, वर्धा जिल्ह्यासाठी अठरा लाख सतरा हजार, तर गडचिरोली जिल्ह्यासाठी एकाहत्तर हजार एवढा निधी हा वितरित होणार आहे. तर एकूण नागपूर विभागातील या जिल्ह्यातील शेतकरी संख्या पाहिली तर तीन हजार नऊशे एकतीस एवढी संख्या आहे आणि बाधित हेक्टरमधील क्षेत्र जर पाहिलं तर यामध्ये क्षेत्र पहा सात हजार सहाशे अठ्ठ्याण्णव आणि यामध्ये जो काही निधी मिळणार आहे हा पंच्याहत्तर कोटी एक लाख पंच्याहत्तर हजार एवढा निधी हा नागपूर विभागातील या जिल्ह्यासाठी वितरित होणार आहे. त्यानंतर नाशिक विभागातील नाशिक जिल्ह्यासाठी जर पाहिलं तर अकरा कोटी एकावन्न लाख सत्तेचाळीस हजार, जळगाव जिल्ह्यासाठी चौदा कोटी पासष्ट लाख त्रेसष्ट हजार एवढा निधी हा नाशिक विभागातील या जिल्ह्यांसाठी वितरित केला जाणार आहे. आणि त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यासाठी तेहतीस कोटी एकोणावीस लाख तीन हजार एवढा निधी हा नाशिक विभागातील या जिल्ह्यांना वितरित होणार आहे. बाधित शेतकऱ्यांची संख्या जर पाहिली तर त्रेपन्न हजार आठशे पस्तीस एवढी आहे आणि या नाशिक विभागातील शेतकऱ्यांसाठी एकोणसाठ कोटी छत्तीस लाख तेरा हजार एवढा निधी हा वितरित केला जाणार आहे. त्यानंतर पहा अमरावती विभागासाठी अकोला जिल्ह्यासाठी जर पाहिलं तेवीस कोटी सदतीस लाख पाच हजार एवढा निधी हा वितरित होणार आहे. अमरावती जिल्ह्यासाठी एकवीस कोटी एकोणतीस लाख सदोतीस हजार, यवतमाळ जिल्ह्यासाठी छप्पन कोटी अकरा लाख पाच हजार, बुलढाणा जिल्ह्यासाठी चोवीस कोटी सहासष्ट लाख सहा हजार, वाशिम जिल्ह्यासाठी तीन कोटी चोपन्न लाख त्र्याण्णव हजार आणि वाशिम जिल्ह्यासाठी दोन कोटी अठ्ठावन्न लाख एक हजार. एकूण अमरावती विभागासाठी जर पाहिलं तर यामध्ये शेतकऱ्यांची संख्या आहे एक लाख सात हजार सहाशे पंधरा आणि यामध्ये जो काही अमरावती विभागातील या जिल्ह्यांना मिळणारा निधी आहे तो आहे एकशे एकतीस कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार एवढा निधी हा अमरावती जिल्ह्यातील. आणि यामध्ये एकूण अमरावती विभागातील जर का आणि यामध्ये एकूण अमरावती विभागातील जिल्ह्यांसाठी जर पाहिलं तर यामध्ये शेतकरी संख्या आहे एक लाख सात हजार सहाशे पंधरा आणि या अमरावती विभागातील या जिल्ह्यांना एकशे एकतीस कोटी एकशे एकतीस कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार एवढा निधी हा वितरित करण्यास शासनाकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुणे विभागासाठी जर पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यासाठी यामध्ये पंच्याण्णव कोटी एक लाख वीस हजार, सांगली जिल्ह्यासाठी वितरित होणार आहे आठ लाख छत्तीस हजार आणि एकूण पुणे विभागासाठी जर पाहिलं तर बाधित शेतकरी संख्या आहे अठ्ठ्याऐंशी हजार एकशे त्रेचाळीस आणि जो निधी वितरित होणार आहे एकशे तीन कोटी सदतीस लाख वीस हजार एवढा हा पुणे विभागातील शेतकऱ्यांसाठी हा निधी असणार आहे. त्यानंतर कोकण विभागातील ठाणे जिल्ह्यासाठी जर पाहिलं तर बाधित शेतकरी संख्या ही एक आहे आणि हेक्टर हे एक हेक्टरमध्ये असणार आहे आणि यामध्ये जो काही निधी आहे तो नऊ हजार रुपये इतका हा दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर पालघर जिल्ह्यासाठी दहा शेतकऱ्यांची संख्या असणार आहे आणि चोवीस पॉईंट तेहतीस हेक्टर हे बाधित क्षेत्र झालेलं आहे आणि निधी जर पाहिला तर दोन लाख सात हजार एवढा निधी हा वितरित होणार आहे. एकूण कोकण विभागातील संख्या जर पाहिली तर शेतकऱ्यांची संख्या आहे अकरा, यामध्ये बाधित हेक्टरमधील क्षेत्र आहे पंचवीस पॉईंट तेहतीस आणि जो काही निधी मिळणार आहे तो दोन लाख सोळा हजार एवढा निधी हा कोकण विभागातील शेतकऱ्यांना हा वितरित केला जाणार आहे. आणि एकूण राज्यामधील या विभागातील जिल्ह्यामधील शेतकऱ्यांची संख्या आहे सहा लाख बारा हजार एकशे सत्याहत्तर आणि जो काही निधी मिळणार आहे तो निधी आहे सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख एक्केचाळीस हजार एवढा निधी हा या विभागातील जिल्ह्यांना वितरित केला जाणार आहे. तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात हा निधी वितरित केला जाणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.